मूर्ती पावेल आंबे. कोणालाच राग नको.
आव आला आव आव आला आला माझ्या महिन्याने यात्रा भरते जोरान. आव आला आला माझ्या महिन्याने यात्रा भरते जोरान. आव जे जे भक्त नवस करताना त्यांना मुंजा होतो बा. अरे रावे तालुका घ्या तुम्ही ऐकून गाव बागुड मुंजा
तालुका घ्या तुम्ही ऐकून गाव मुजा
तालुका घ्यावे ऐकून गाव बागोडा मुंजा
पाटील
हात दुखतो, हात दुखतो हात.
त्याच्या दैवाचं झाड एक मुलगा हो दैवाचं झाड एक मुलगा हो मुलगा
नाव सीताराम त्याचे यासून, नाव सीताराम त्याचे यासून
आणि त्या रावेर तालुक्यामध्ये
म्हणून थोडक्यामध्ये हकीकत तरी काय सांगितली
का बरं रात्र आले.
सांगा बरं.
आणि अशा प्रकारे त्या रावेर तालुक्यामध्ये वाघोड असताना आणि त्या ठिकाणी घडलेली हकीकत, तेरड्या नावाचा पाटील त्या ठिकाणी राहत असताना त्याच्या दैवामध्ये एक पुत्र असता, त्याचे नाव सीताराम असे असताना त्याची हकीकत तरी काय सांगितले, सात महिन्याचा बाळ
ओहो, आणि म्हणून काय सांगितले बरं? राहत असताना आणि म्हणून आणि असताना बरं काय सांगितले बरं? वाहून म्हाताऱ्या पावाने माराना, महिन्याचा बाळा वाहून त्याची म्हाताऱ्या पावाने माराना,
त्याची माता
हात दुखतो याचा.
पावाने माराना, म्हाताऱ्या पावाने माराना.
ये दिसे ना त्यांले.
काही दिवस गेले होऊन काही दिवस गेले होऊन
अरे डोक्याला
पहिले पटाने जाणे मग उशिरा करून वाहून साता वर्षाचा बाळ वाहून साता वर्षाचा बाळ वाहून गावा वागून मुजाचे. म्हणून तरी काय सांगितले बरं?
आणि इकडे सात महिन्याचा तो बाळ असताना
हो हो त्याची आता आई मरण पावली म्हणून काय सांगितले बरं?
आणि पावले असताना दिवसामागून दिवस जाऊ लागले.
अरे बरेच दिवस झाले
गावातील मंडळी शेजारी पाजारी त्याला सांगू लागले
आणि त्या त्यांच्या पाटलाला सांगू लागले
आणि तू दुसरे लग्न करायला पाहिजे
आणि या बाळाचा तुझ्याकडनं काही सांभाळ होणार नाही.
आणि घरामध्ये स्त्रीशिवाय शोभा नाही.
आणि असे त्या आजूबाजूच्या लोक त्यांच्या पाटलाला सांगू लागले.
आणि ते ऐकून त्याने दुसरे लग्न केले आणि केल्यानंतर
ओहो म्हणून हकीकत काय सांगितले आणि गेल्या बरोबर
दिवसामागून दिवस गेल्यानंतर सात वर्षाचा तो बाळ झाला.
परिपूर्ण झाला नाही नाही.
ते दिवस आनंदाने गेले का? नाही का? आणि म्हणून आणि सातर माता त्या बाळाला
म्हणून काय सांगितले? आणि करत असताना
आणि मग इकडे त्या बाळाचे नाव शाळेत दाखल केले आणि तो बाळ नित्य नियमाने शाळेत जाऊ लागला.
गेले असताना ओहो
आणि एक दिवस तो काळोख दिवस उजाडला.
उजळल्या बरोबर आणि सांगा बरं त्याच्या ताई वाहून शाळेत गेला चालून त्याच्या ताई वाहून बाळ शाळेत गेला चालून
कशा प्रकारे सात वाजता वाहून बाळ शाळेत
देऊ
गेला चालून शाळेत गेला चालून वाजाची सुटी होऊन वाजाची सुटी होऊन बाळा घराची चालतो याला चालून बाळा घराची चालतो याला चालून चालून याला चालून वजन मागतो माता कारण वजन मागतो माता कारण
दाबून पाठवा.
वजन मागतो माता कारण गावा वागोर मुजा.
म्हणून तरी काय सांगितलं बरं?
आणि एके दिवशी तो सात वाजेचा टाइम झाला.
झाल्या बरोबर आणि नित्याने माने शाळेत जाऊ लागले.
बाळ शाळेत गेला. आणि त्या दिवसाची घटना आपण सांगत आहोत.
काय सांगितले बरं?
आणि तीन तासानंतर जेवणाची सुट्टी झाली.
झाली आणि चालून घराची आला.
आणि तो बाळ घराशी आला. आणि त्या मातेला बोल लागला, मला फार भूक लागलेली आहे.
अगं म्हणे आई, आणि मला बतावरून जेवण द्यायला पाहिजे.
आणि असा शब्द त्या मातेने ऐकला.
आणि ऐकल्या बरोबर
आणि तिच्या मनामध्ये सावधानता जागृत झाली.
आणि झाल्या बरोबर
मनामध्ये कावा केला आणि त्या मुलाला सांगू लागले, तुझे पिता मळ्यामध्ये गेलेले आहे.
अरे म्हणे बेटा, आणि ते आपण इकडनं दोघ्याचे दोघे जाऊ.
आणि त्या ठिकाणी.